लातूरात भाईगिरी करणाऱ्या तरुणांना पडले महागात. भर रस्त्यात नग्न करून एका युवकाला मारणे पडले महागात. चक्क आरोपींची पोलिसांनी काढली धिंडच. लातूर येथील अंबाजोगाई रोडवर एका युवकाला भर रस्त्यात नग्न करून मंगळवारी सायंकाळी बेदम मारहाण करण्यात आली. आरोपींनी युवकाच्या अंगावरचे कपडे फाडले, त्याला शस्त्राने मारहाण केली आणि शहरात त्या परिसरामध्ये दहशत माजवली. पण त्यांची मात्र मस्ती लातूर पोलिसांनी काही क्षणातच उतरवली. आरोपींना फटके देत त्यांची शहरातून धिंडच काढली. हे आरोपी मात्र आता गयावया करत होते, माफी मागत होते, हात जोडत होते. मात्र पोलिसांनी त्यांना घटनास्थळापासून शिवाजीनगर पोलीस ठाण्यापर्यंत त्यांना चोप देत त्यांची धिंडच काढली होती. त्यांना चांगलाच धडा शिकवला. पोलिसांच्या कामगिरीचे मात्र जनतेतून कौतुक केले जात आहे. हे लातूर आहे पिल्लू, इथे दादागिरी नाही चालणार, इथे भाईगिरी नाही चालणार, इथे पोलीस मुसक्या आवळतात हेच आता या ठिकाणी दिसून येत आहे. पोलिसांनी सजगतेनं या दहशत माजवणाऱ्या आरोपींना मात्र चांगलाच धडा शिकवल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. पोलिसांनी या सातही आरोपींच्या मुसक्या आवळल्या असल्या तरी सदरील आरोपीवरती गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस रात्री उशिरापर्यंत सुरू होती. Bureau report, Mahavarta news, Latur.